2014 आणि 2019ला महाराष्ट्रात पक्षांतराची एक लाट आली होती. 15 ते 20 वर्ष काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये राजकारण करणारे अनेक ज्येष्ठ नेते आणि सोबतच तरुण पिढी सुद्धा भाजपकडे आकर्षित झाली होती. आताची भाजप पाहिली तर कोर भाजपपेक्षा बाहेरून आलेल्या नेत्यांचा भरणा जास्त दिसतो. मोहिते पाटील, विखे पाटील यांच्यापासून ते ganesh naik, गावित कुटुंब, उदयनराजे, शिवेंद्रराजे भोसले अशी अनेक मातब्बर घराणी भाजपमध्ये सामील झाली होती. पण आता सत्तेची जवळपास 10 वर्ष भोगल्यानंतर लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्र भाजपची पिछेहाट झाली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलेले नेते हे स्वगृही परततील अशा चर्चांना वेग आलाय. याआधी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये गेलेलं मोहिते पाटील कुटुंब हे शरद पवार गटात परत आले. नांदेडच्या माजी खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी भाजपला सोड चिठ्ठी दिली आहे. त्या लवकरच शरद पवार गटात जाणार आहेत असं कळतंय. गोंदिया विधानसभेचे भाजपचे माजी आमदार रमेश कुंतेंनी यांनी सुद्धा भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ते काँग्रेसमध्ये जाण्याच्या चर्चेत. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर गेल्या 10 वर्षांमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडून भाजपात गेलेले अनेक नेते महाविकास आघाडीत विशेषतः शरद पवार गटात जातील या चर्चांनी वेग पकडलाय. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना असणारी सहानुभूती, त्याच पद्धतीनं राज्यामध्ये बदलणारं वातावरण या गोष्टींच्या आधारावरती हे नेते शरद पवार गटात जाण्याच्या चर्चेत. पण नेमके असे कोणते नेते आहेत ज्यांनी 10 वर्षात शरद पवार किंवा काँग्रेसची साथ सोडली आणि आता ते परतण्यासाठी इच्छुक असणार आहेत? पाहूयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. शरद पवार गटात जाऊ शकतील असं पहिलं नाव आहे ते म्हणजे सूर्यकांता पाटील यांचं. जनसंघापासून राजकारणाची सुरुवात केलेल्या सूर्यकांता पाटील याआधी काँग्रेस आणि नंतर राष्ट्रवादीमध्ये राजकारण करत राहिल्या. त्या 4 वेळा खासदार राहिलेल्या आहेत. नांदेड आणि हिंगोली लोकसभेचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. तसंच त्या ग्रामविकास मंत्रालयामध्ये राज्यमंत्री सुद्धा होत्या. त्यानंतर संसदीय कार्य मंत्रालयाचं राज्यमंत्रीपदही त्यांनी भूषवलेलं आहे. 2014 साली मात्र त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीला रामराम ठोकत भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाणांना कंटाळून त्यांनी भाजपात प्रवेश केला अशा चर्चा त्यावेळी नांदेडच्या राजकारणात रंगल्या होत्या. माजी केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या सूर्यकांता पाटील एकेकाळी शरद पवारांच्या निष्ठावंत मानल्या जात होत्या. त्या आता पुन्हा शरद पवार गटात प्रवेश करण्याच्या चर्चेत. अशोक चव्हाण भाजपात आल्यामुळं त्या शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चांनी सध्या वेग पकडलाय. शरद पवार गट हा नांदेड जिल्ह्यात प्रभावशाली राहिला नसल्यामुळे सूर्यकांता पाटील जर शरद पवार गटात आल्या तर शरद पवार गटाची मुहूर्तमेढ त्यांच्या रूपानं नांदेडमध्ये रोवता येईल असं म्हटलं जात आहे. शरद पवार गटात भाजपातनं जाऊ शकतं असं दुसरं नाव आहे ते अकोलेच्या पिचड घराण्याचं. पिचड घराणं हे मूळचं राष्ट्रवादीचं, पण 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मधुकर पिचड आणि वैभव पिचड या पिता पुत्रांनी शरद पवारांची साथ सोडत भाजपात प्रवेश केला. 19च्या विधानसभा निवडणुकीत अकोले विधानसभेत भाजपकडनं मैदानात असलेले वैभव पिचड यांचा मात्र राष्ट्रवादीच्या किरण लहामटे यांनी पराभव केला. या पराभवानंतर वैभव पिचड यांचं भाजपमध्ये राजकीय पुनर्वसन झालेलं नाहीये, त्यामुळेच ते नाराज असल्याचं बोललं जातंय.
अकोले विधानसभेचे राष्ट्रवादीचे सध्याचे आमदार किरण लहामटे हे बंडानंतर अजितदादांच्या सोबत गेलेत. पण बंडानंतरच्या 2 ते 3 दिवसांमध्ये त्यांनी 2-3 वेळा आपली भूमिका बदलल्यानं मतदारसंघात त्यांच्याविषयीची नाराजी आहे. पण आपल्यासोबत आलेल्या सगळ्या आमदारांना आता जागा देण्याच्या भूमिकेमुळे महायुतीत ही जागा अजित पवार गटाला जाऊ शकते आणि इथं भाजपकडनं पुन्हा एकदा पिचड यांचं पुनर्वसन करण्याचा पर्याय बंद होईल अशा चर्चा आहेत. तर महाविकास आघाडीकडनं ही जागा शरद पवार गटाला सुटणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे वैभव पिचड हे शरद पवार गटात जाऊन मागच्या पराभवाचा वचपा काढतील असं म्हटलं जात आहे. अकोले विधानसभेत लहामटे आणि पिचड हे एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जातात आणि याच कारणानं पिचडांच्या घरवापसीच्या चर्चा या जोर धरू लागलेल्या आहेत. यानंतर शरद पवार गटात जाऊ शकतं असं पुढचं नाव आहे ते म्हणजे शिवाजीराव कर्डिले यांचं. नगर जिल्ह्यातील प्रभावशाली नेते आणि संस्थात्मक राजकारणी म्हणून शिवाजीराव कर्डिले यांची चांगलीच ओळख आहे. ते राहुरी विधानसभेचे माजी आमदार राहिलेले आहेत. मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्राजक्त तनपुरे यांनी केला होता. राधाकृष्ण विखे पाटील आणि शिवाजी कर्डिले यांचे राजकीय वैर जे आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विखे पाटलांनी मदत केली नसल्यामुळे कर्डिलेंचा पराभव झाला असं बोललं जातं. यंदा शिवाजीराव कर्डिले यांच्यासाठी आमदारकी मिळवणं हा कळीचा मुद्दा झालेला आहे. राहुरीची जागा अजित पवार गट लढवणार आहे हे जवळपास निश्चित आहे. तर दुसरीकडे श्रीगोंद्यामधनं भाजपच्या जागेवरती पाचपुते कुटुंबाचा दावा आहे. सध्या कर्डिले या दोन्ही मतदारसंघातनं आमदारकीसाठी चाचपणी करताना दिसत आहेत. अजित पवार, सुनील तटकरे यांच्या भेटीगाठी घेत त्यांनी भाजप आणि अजित पवार गट असे दोन्ही पर्याय समोर ठेवलेत. पण यातलं जर काही जमलं नाही तर ते शरद पवार गटाचा पर्याय निवडतील अशा नगरमध्ये चर्चा आहे. कर्डिलेंनी आजवर शरद पवारांच्या विरोधाचं राजकारण केलंय, पण विरोधकांची मोठ जुळवण्यात शरद पवारांचा हातखंड आहे. त्यामुळे हे समीकरण जुळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळेच सध्या विखे पाटलांवर नाराज असणारे कर्डिले हे शरद पवारांच्या गोटात सामील होणार का या चर्चेने सध्या वेग पकडलाय. यानंतर शरद पवार गटात जातील असं पुढचं नाव आहे ते म्हणजे बबनराव पाचपुतेंचं. बबनराव पाचपुते हे सध्या श्रीगोंद्याचे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी शरद पवारांनी राष्ट्रवादीचे उमेदवार राहुल जगताप यांच्या प्रचार सभेत बबनराव यांच्यावरती टीका करताना 13 वर्ष मंत्रिपद देऊनही काही केलं नाही, बांगड्या भरा अशी जहरी टीका केली होती. याचा परिणाम म्हणजे 14च्या विधानसभेत पाचपुतेंचा पराभव झाला. पण 19 साली मात्र पाचपुतेंनी कमबॅक करत त्यांनी या ठिकाणी 5000 मतांनी विजय मिळवला. पण गेल्या 5 वर्षात नगरमधलं राजकारण बदललंय, राज्यातली समीकरणं बदललेत. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत श्रीगोंदा विधानसभेतनं शरद पवार गटाच्या निलेश लंकेंना 32,111 मतांचं लीड मिळाले. त्यामुळे श्रीगोंद्यात बबनराव पाचपुते यांच्या विरोधात नाराजी असल्याचं बोललं जातं. श्रीगोंद्यातनं निलेश लंकेंना लीड देण्यामागं भाजपचेच आमदार असल्याचा दावाही होतोय. सध्या श्रीगोंद्याची जागा भाजपच्या वाट्याला आहे. पाचपुते हे प्रकृती अस्वस्थामुळे सध्या फारसे सक्रिय नाहीयेत, पण त्यांच्या पत्नी या सक्रिय झालेल्या आहेत. भाजपचे आणखी काही नेते सुद्धा श्रीगोंद्यासाठी चाचपणी करतात.
शरद पवारांनी लोकसभेसाठी अनेक विरोधकांना जवळ केलं होतं, तसंच ते बबनरावांना सुद्धा जवळ करतील अशा चर्चा आहेत. लंकेंच्या विजयानं पवारांनी विखेंच्या साम्राज्याला हादरे द्यायला सुरुवात केली आहे. आता पक्षातनं बाहेर गेलेल्यांना पुन्हा पक्षात घेत शरद पवार विधानसभेचे डाव हे टाकू शकतात. आता यानंतर शरद पवार गटात जाण्याची चर्चा होती असं पुढचं नाव आहे ते म्हणजे sanjay savkare यांचं. राष्ट्रवादीचे आमदार राहिलेले sanjay savkare हे 14च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपात आले आणि आमदार झाले. मागची सलग 3 टर्म ते भुसावळ विधानसभेतनं निवडून येत आहेत. एकनाथ खडसे यांचे कट्टर समर्थक असलेले sanjay savkare यांना जिल्ह्याच्या राजकारणात डावललं जात असल्यानं ते भाजपच्या नेतृत्वावर नाराज आहेत अशा चर्चा होत आहेत. एकनाथ खडसे राष्ट्रवादीत गेल्यानंतर सावकारे हे भाजपमध्येच थांबले होते. आता खडसे हे भाजपात चाललेत तेव्हा सावकारे राष्ट्रवादीत जातील अशा चर्चांनी सध्या जळगावात जोर पकडलाय. एकनाथ खडसे आणि रक्षा खडसे जरी भाजपात असले तरी रोहिणी खडसे शरद पवारांच्या सोबत आहेत. त्यामुळे सावकारे सुद्धा यंदा त्यांचा मोर्चा शरद पवारांकडे वळवतील अशा चर्चांनी जोर पकडलाय. शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा आहेत असा पुढचा नेता आहे ते म्हणजे मुरबाडचे भाजपचे आमदार kisan kathore. kisan kathore मुरबाड विधानसभेचे मागची 3 टर्म आमदार आहेत. राष्ट्रवादीत आर आर आबांच्या जवळचे म्हणून त्यांची ओळख होती, पण कथोरेंनी 14च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपात प्रवेश केला होता. पण यावेळी ते भाजपमधनं शरद पवार गटात जातील असं म्हटलं जात आहे. कथोरे हे शरद पवार गटात जातील असं म्हणण्याचं कारण सांगण्यात येत आहे ते म्हणजे माजी खासदार कपिल पाटील यांच्या विरोधात त्यांचा असणारा संघर्ष. या लोकसभेच्या निवडणुकीत कथोरेंनी भाजपच्या कपिल पाटलांना मदत न केल्याचा आरोप होतोय. जरी मुरबाडमधनं कपिल पाटलांना लीड असलं तरी सुद्धा कथोरेंनी त्यांना मदत केली नाही असं म्हटलं जातंय. यावर कपिल पाटलांनी मदत न केलेल्यांचा करेक्ट कार्यक्रम होतो असं विधान केलं होतं. त्यामुळे भाजप नेतृत्वावर नाराज असलेले kisan kathore लवकरच शरद पवार गटाच्या मार्गावर आहेत असं म्हटलं जातंय. kisan kathore आणि भिवंडीचे शरद पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांची या लोकसभा निवडणुकीतील सलगी पाहता सुद्धा कथोरे यांचं शरद पवार गटात जाणं हे जवळपास निश्चित समजलं जातंय. याशिवाय नवी मुंबईचं नाईक कुटुंब, साताऱ्याचे भोसले असे राष्ट्रवादी सोडून गेलेले अनेक नेते आहेत जे भाजपमध्ये अस्वस्थ असल्याच्या चर्चा होत आहेत. लोकसभेच्या निकालानंतर राज्यामध्ये अनेक भूकंप घडणार असं देखील म्हटलं जातंय. 14 आणि 19 ला भाजपची राज्यात सत्ता येणार आहे, केंद्रातही भाजपची सत्ता येणार आहे. या एका आशेवरती अनेक नेत्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोडून भाजपच्या सत्तेची वाट धरली होती. पण आता महाविकास आघाडीचा लोकसभेतला परफॉर्मन्स पाहता हे नेते पुन्हा विधानसभेच्या तोंडावर राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये परतण्याच्या चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, आणखी कोणती अशी नेत्यांची नावं आहेत जे कदाचित पुन्हा एकदा शरद पवार आणि काँग्रेसकडे येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.